मंडळी, मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी विविध प्रकारचे ट्विस्ट आणत असतात. असाच एक मोठा ट्विस्ट कलर्स मराठीवरील इंद्रायणी या लोकप्रिय मालिकेत होणार आहे. या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. आता छोट्या इंदूचा नवा प्रवास लवकरच सुरू होणार आहे. याचा एक प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर बालकलाकार सांची भोईरने आपल्या उत्कृष्ट अभिनयाने छोट्या इंदूची भूमिका साकारली आहे. मालिका सुरू झाल्यानंतर अल्पावधीतच छोट्या इंदूने प्रेक्षकांची मनं जिंकली, पण आता लवकरच मोठी इंदू प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर इंद्रायणी मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. लाडक्या इंद्रायणीचा नवा प्रवास लवकरच सुरू होणार. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका फिरतीचा वनवा उरी पेटलामध्ये झळकलेली अभिनेत्री कांची शिंदे ही मोठ्या इंद्रायणीच्या भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे आता इंद्रायणी मालिकेत येत्या काही काळात नवनवीन चेहरे पाहायला मिळणार आहेत. दरम्यान कांची शिंदेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने या अगोदर फिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेत चमकीची भूमिका साकारली होती. तिची ही भूमिका चांगलीच गाजली होती. कांची सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. ती लावणी वर्कशॉप सुद्धा घेते. कांचीने अनेक लावणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दरम्यान सांची भोईरने इंदूला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. आता कांची शिंदे या इंदूला किती न्याय देते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या इंद्रायणीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि एकंदरीत कलर्स मराठीवरील इंद्रायणी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.